Hello, my name is Shivanya Hadi uh, my name is Shivanya Gajanan Gavhane. I live in third standard Z P School Ichori. आज मी एकदा गंमत झाली याची गोष्ट सांग याची गोष्ट सांगणार आहे. एक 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 मनोली होती. ती खिडकीत बसलेली होती आणि ती अ, एका पिंपळाच्या झाडाकडे बघत होती. वारा खूप जोरात येत होता आणि ती आ, वारा अंगावर झेलू लागली होती. अ, मनोली म म- मनोली मनाशी खूप खुश झाली. तिला असा आनंद वाटला आनंद वाटला. मग उडत उडत एक पान आलं तिच्यापाशी. तिने अ, ते पान आपल्या वहीत लप आपल्या वहीत ठेवले आणि अ, शाळेत गेली. शाळेत बाई नदीचं चित्र काढायला सांगितले आणि मुग्धा गप्पा गप्प होती. अ, मनोली गप्प गप्प होती. म मन मनोली ब- मनोली म्हणाली, माझ्या माझ्या गावाच्या जवळ न नदी आहे, मी त्याचं चित्र काढू का? अ, न म- मनोलीने ती अ, बाईला विचारले, बाई, तुम्हाला नदी दाखवू का? मग बाई म्हणाले, दाखव. तिने अ, वहीमधलं पान काढलं आणि दाखवलं. एक बा मनोली म्हण म्हणाली, हे जे पान आहे, इथे जिथे जी स सरळ रेष आहे म्हणजे ती खूप मोठी नदी आहे आणि जी इथून आपल्याला छोट्या छोट्या रेषा दिसत आहे त्यावाल्या ओहोळ मिळत आहे त्याला. ताई म्हणाली, वा, शाबास. मग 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 मनोली घरी गेली.
घ्या पुरे करू.
Thank you.